नमस्कार, मी श्रीरंग खरे. Money Time आपल्या सगळ्यांचं स्वागत. गुरुवारी sensex आणि nifty मध्ये मोठी उसळी पाहायला मिळाली. यामुळे हा गुरुवार गुंतवणूकदारांसाठी आनंदी गुरुवार ठरला. बाजारात नेमकं काय झालं हे आपण पाहणार आहोत, मात्र त्याआधी पाहूया महत्त्वाच्या बिझनेस न्यूज. वीकली एक्सपायरीच्या दिवशी गुरुवारी बाजारात तुफान खरेदी परतली. nifty दिवस अखेर 415 अंकांनी वधारला आणि 23,800च्या वर बंद झाला, तर sensex 1500 अंकांनी वधारून 78,500च्या वर पोहोचला. nifty आणि sensex यांच्या उसळीत बँकिंग क्षेत्राचा सिंहाचा वाटा होता. बँक nifty जवळपास 1200 अंकांनी उसळून 52,290 वर बंद झाला. त्यात खासगी आणि सरकारी बँक दोन्हीचे शेअर तेजीत होते. ICICI bank, HDFC bank, state bank आणि कोटक महिंद्रा बँकेच्या शेअरवर गुंतवणूकदारांच्या उड्या पडल्या. बँकिंग क्षेत्रातील शेअर्स वधारत असताना IT क्षेत्रातील शेअर्समध्ये सुरू असलेली घसरण देखील थांबली. त्याचाही फायदा गुरुवारी nifty आणि sensex ला झाला. nifty IT index 78 अंकांनी वधारून बंद झाला. मिडकॅप IT कंपन्यांचे शेअर्स प्रामुख्यानं तेजीत बघायला मिळाले. विप्रोनं भविष्यातील वाटचाल कमजोर असेल असं म्हटलंय. चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर करताना भविष्यात जागतिक अर्थव्यवस्थेतील अस्थिरतेमुळे कंपन्यांचे अनावश्यक खर्च कमी होतील, पर्यायानं IT क्षेत्रातील कंपन्यांवर त्याचा परिणाम होईल असं विप्रोनं म्हटलंय. यामुळे HDFC सिक्युरिटीजनं विप्रोच्या शेअर्सची विक्री करण्याचा सल्ला दिलाय. सोन्याची उच्चांकी झळाळी आज देखील कायम राहिली. 10 ग्रॅम सोन्याचा भाव GSTसह 99,000च्या घरात गेलाय, तर दागिन्याची घडणावळ धरून हा भाव आता 1 लाखाच्या घरात गेलेला आहे. गेल्या काही दिवसात जबरदस्त तेजीत असणारा सोन्याचा भाव 1 जानेवारी 2025 पासून आजपर्यंत 18,000 रुपयांनी वाढलेला आहे. त्याचप्रमाणे वर्षभरात सोन्यानं 85% जास्तचा परतावा दिलेला आहे. चीन आणि अमेरिका यांच्या व्यापार युद्धाचा पुढच्या अंकात अमेरिकेनं आता चीनी वस्तूंवर 245% कर लावण्याचा निर्णय घेतलाय. त्याआधी अमेरिकन कंपनी बोईंगच्या विमानांच्या आयातीला चीननं स्थगिती दिली होती. त्याला प्रतिक्रिया म्हणून ट्रम्प प्रशासनानं ही नवी घोषणा केली आहे.
बाजारातील पडझडीच्या काळातही अदानी समूहात संस्थात्मक गुंतवणूकदारांनी खरेदी सुरूच ठेवली आहे. गेल्या तिमाहीत बाजारात बरीच पडझड झाली. या काळात राजीव जैन यांच्या नेतृत्वाखालील काम करत असणाऱ्या GQG partners या गुंतवणूक संस्थेनं त्यांची अदानी समूहाच्या कंपन्यांमधील गुंतवणूक लक्षणीय पद्धतीनं वाढवलेली आहे. हिंडनबर्गनं अदानी समूहावर अपारदर्शकतेचे बेछूट आरोप केले होते. त्यावेळी झालेल्या पडझडीत GQG पार्टनरनी अदानी समूहातील सगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक सुरू केली होती. SBIच्या जुन्या आणि नव्या दोन्ही गृहकर्ज ग्राहकांना दिलासा मिळालेला आहे. चालू वर्षासाठी बँकेनं व्याजाच्या दरात कपात केल्याची माहिती ग्राहकांना SMSद्वारे देण्यास सुरुवात केली आहे. आणि फिच या आंतरराष्ट्रीय रेटिंग एजन्सीनं भारताच्या अर्थव्यवस्थेच्या विकासाचा दर 6.4% राहील असा अंदाज वर्तवला. याआधी फिचनं विकास दर 6.5% राहील असा अंदाज वर्तवला होता. अमेरिकेनं छेडलेल्या व्यापारी युद्धाचा विकास दरावर परिणाम होईल, पण तो भारताच्या बाबतीत मर्यादित असेल असं फिचच्या अंदाजात म्हटलेलं आहे. Money Time आम्ही तुम्हाला बाजारातील गुंतवणूक तज्ज्ञांची गुंतवणूक रणनीती थेट त्यांच्या मुखातून ऐकण्याची संधी देण्याचा प्रयत्न करत असतो. या प्रयत्नात आपल्यासोबत आदित्य बिर्ला सन लाईफच्या म्युच्युअल फंडाची गुंतवणूक रणनीती ठरवणारे महेश पाटील सर जोडले गेलेले आहेत. Mahesh Patil sir Aditya Birla Sun Life AMCचे chief investment officer आहेत. त्यांच्याकडे असणारं पद आणि बाजारातील अनुभव तसंच यशस्वी कारकिर्दीबाबत ते सांगण्यासाठी पुरेसं आहे. त्यामुळे ओळख करून देण्यात फार वेळ न दवडता थेट प्रश्नांना सुरुवात करूया. सर, तुमचं स्वागत आहे. पहिला प्रश्न असा आहे की देशातील आजचा सर्वात चर्चेचा विषय हा सोनं आहे. एक तोळ्याचा दागिना घ्यायचा असेल तर 1 लाखाच्या घरात त्याची किंमत गेलेली आहे. सोन्याच्या किमतीबद्दल आणि एकूणच सोन्यातील गुंतवणुकीबाबत आपलं काय मत आहे?
हा, नमस्कार श्रीराम. सो तुम्ही बरोबर बोललात की तुम्ही बघाल तर लास्ट एक वर्षामध्ये, राईट, सोन्याचा भाव तुम्ही म्हणालात तसं 80% वरती गेलेला आहे, बरोबर आहे?
बरोबर.
आणि त्याच काळामध्ये अगर आपण मार्केटचं बघाल रिटर्न तर साधारणतः सिंगल डिजिटमध्ये 8-9% रिटर्न मिळालं असेल. तर सोन्याचा जो आपल्याला लास्ट 1.5 वर्षामध्ये जी सोन्याच्या भावामध्ये, प्राइसेसमध्ये जी वृद्धी झालेली आहे, तर त्याला एक कारण म्हणजे की ग्लोबली जो सोन्याकरता जो डिमांड येतो, राईट, तो सर्वसाधारण ग्राहकांकडनं तर येतोच, पण जे सेंट्रल बँक्स आहेत ग्लोबली, राईट, जसे ते सध्या पूर्वी सेंट्रल बँक सगळे US डॉलरमध्ये आपले जे सगळे सेव्हिंग होते ते इन्व्हेस्ट करायचे, ओके. तर आता जे फॉरेन जे असेट्स आहेत ते आता गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करायला लागले, जसे की चायना ते बघाल, त्याच्यामुळे गोल्डचे प्राइसेस वाढले आहेत. आणि जेव्हा जेव्हा मार्केटमध्ये किंवा काही अनसर्टन्टी येते, राईट, तेव्हा एक सेफ हेवन म्हणून गोल्डकडे पण लोक बघतात. त्याच्यामुळे आपण बघितले सोन्याचे जे भाव आहेत ते खूप वाढलेले आहेत. पण लॉंग टर्म जर आपण बघाल, राईट, तर जे सोन्याचे जे रिटर्न मिळतात आपल्याला, राईट, ते सर्वसाधारणपणे आपण बघाल तर अराउंड 8 ते 10%च्या आसपास प्रत्येक वर्षाला ॲव्हरेज आपण लास्ट 20 वर्षाचा इतिहास जर बघितला तर त्याच्या आसपास आहेत. तर सध्या जे रिटर्न्स आपल्याला दिसतात आहे ते खूपच जास्ती आहे. त्यामुळे इकडनं आपल्याला परत ती अपेक्षा करता येणार नाही की परत ह्या वर्षी पण आपल्याला जास्ती रिटर्न्स मिळतील. पण सर्वसाधारण जी सिच्युएशन आहे आता, ओके, जागतिक पातळीवरती आणि जिकडे आपल्याला अनसर्टनिटी थोडी दिसते, त्यामुळे गोल्डची जे प्राइसेस आहेत, सोन्याचे भाव आहेत, ते स्टेडी राहतील आणि इकडनं पण थोडीफार अजून वरती जाण्याची शक्यता आहे. आणि सर, तर I think आमचं असं म्हणणं आहे की गोल्डमध्ये तुम्ही एक इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने बघत असाल तर इकडनं आपल्याला लॉंग टर्म मध्ये, राईट, लॉंग टर्म म्हणजे नेक्स्ट 3-5 वर्षामध्ये आपल्याला रिटर्न्स एकदम जास्ती नाही मिळणार इकडनं. पण ॲज अ ॲसेट अलोकेशन आपण जे म्हणतो पोर्टफोलिओमध्ये, जसं आपण इक्विटीमध्ये करतो, फिक्स्ड इन्कम मध्ये करतो, तसंच गोल्ड किंवा सिल्वरमध्ये पण ॲसेट अलोकेशनच्या दृष्टीने आपण त्याच्याकडे जरूर बघू शकता. आणि आपल्या पोर्टफोलिओमध्ये ओव्हरऑल गोल्ड एक डायव्हर्सिफिकेशन देतं, ज्याच्यामुळे कधी समजा इक्विटीमध्ये रिटर्न जर खराब असेल किंवा निगेटिव्ह असेल तर गोल्ड त्याच्यासाठी कॉम्पन्सेट आपल्याला करू शकतो. आणि लॉंगर टर्म गोल्डचे रिटर्न आपल्याला 9-10%च्या आसपास आपण त्याची अपेक्षा करू शकतो.
ओके सर, पुढचा प्रश्न असा आहे की ज्याची सगळ्यात जास्त चर्चा गेले काही दिवस सातत्यानं सुरू होती ती म्हणजे टॅरिफ वॉरची. अमेरिकेनं लावलेल्या टॅरिफची भीती आता ओसरली असं म्हणायचं का, का अद्याप याचा धोका संपलेला नाहीये?
तर तो सर्वात आता म्हणजे लास्ट 2 आठवड्यामध्ये I mean सर्वात चर्चेचा विषय म्हणजे ट्रम्प टॅरिफ, राईट?
बरोबर.
आणि त्याच्यामुळे आपण हे बघितलं की एक मार्केटला एक बराच धक्का लागला होता. इव्हन ग्लोबल इकॉनॉमीची पण अपेक्षा आहे की because tariff जे इनिशियली अनाऊन्स केले होते ट्रम्पनी ते जर लागू केले असते तर ग्लोबल ट्रेडवरती आणि ग्लोबल ग्रोथवरती त्याचा खूपच नेगेटिव्ह इम्पॅक्ट झाला असता. पण सध्या तरी ऍटलिस्ट एक आपल्याला त्याच्यामध्ये रिलीफ मिळालेला आहे की ट्रम्पनी सांगितले की चायना व्यतिरिक्त बाकी सगळ्या कंट्रीजवरती त्यांनी एक 90 डेजचं एक पिरियड दिले आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही नेगोशिएट करू शकता युएस बरोबर आणि प्रत्येक कंट्री बरोबर नेगोशिएट करून टॅरिफ किती लावायचे ते डिसाईड करण्यात येईल. तर माझ्या मते I think भारताचं आणि आपण युएसचं इक्वेशन बघितलं आणि आपले जे नेगोसिएशन चालले आहेत, इनफॅक्ट ह्याच्या आधी पण भारत आणि अमेरिकामध्ये नेगोसिएशन चालू होते ट्रेड रिलेटेड, तर त्याच्यामध्ये असं वाटते की त्याच्यामध्ये आपले बरीच प्रगती झालेली आहे आणि भारत आणि युएसए एका काइंड ऑफ अग्रीमेंट वरती येते, जिकडे आपण जे टॅरिफ्स आपल्याला लागतील पण त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो बऱ्यापैकी कमी होऊ शकतो.
तर I think असं सिनारिओ असं दिसून येते की भारताचा इव्हन जरी बघितलं आपण की ओव्हरऑल एक्सपोर्ट्स जे आहेत ते युएसला as a percentage of GDP जर बघाल तुम्ही तर ते बरेच कमी आहेत, राईट? रफली 2% आहे. त्याच्यामुळे एवढा जास्त जास्ती इम्पॅक्ट भारतावरती नाही येणार जसे की चायनावरती येऊ शकतो. तर माझ्या मते की बऱ्यापैकी जो अनसर्टन्टी होती टॅरिफच्या मुळे जी आली होती ती सध्या तरी ओके आता काबूमध्ये आलेली आहे. पण त्याचा जो पूर्ण इम्पॅक्ट आहे, राईट, तो पुढच्या 3 महिन्यामध्ये आपल्याला दिसून येईल की त्याचा काय नक्की इम्पॅक्ट येईल. आपल्याला थोडंसं वाट बघायला लागेल.
बरोबर. तर आपण जेव्हा घाटामध्ये गाडी चालवत असतो तेव्हा घाट संपला की घाट संपला म्हणून सांगणारा एक बोर्ड दिसतो, तेव्हा गाडी चालवणारा आणि गाडीतून प्रवास करणारे दोघांना जरा बरं वाटतं. शेअर मार्केटची आजची स्थिती बघितली तर एक घाट संपला असं म्हणता येईल का?
ते ॲक्च्युली तुम्ही बघाल या भारतामध्ये ना, या इंडियामध्ये लास्ट एक वर्षामध्ये आपण ऑलरेडी एक घाट बघितलाय. ह्याच्या आता जो रिसेंटली टॅरिफ ज्यामुळे जे आपल्याला एक अनसर्टन्टी आली आहे, तर आपले लास्ट इयर फायनान्शियल इयरमध्ये आपली ॲक्च्युली मार्केटची ट्रेंड खालती जायला लागली आणि त्याला कारण म्हणजे आपली जी GDP growth आहे, ओके, ती थोडी स्लो डाऊन झालं होतं. कारण एकतर RBIची पॉलिसी होती ती पण खूप टाईट होती, इंटरेस्ट रेट्स जास्ती होते आणि गव्हर्नमेंटचं स्पेंडिंग पण बऱ्यापैकी कमी झालं होतं. तर आपण त्या प्रोसेसमधनं एका घाटामधनं ऑलरेडी जाऊन आलो आहोत आणि आता हळूहळू आपल्याला त्याच्यामधनं बाहेर पडत आहोत आपण. आपण बघितले की RBIनी आता रिसेंटली पॉलिसीमध्ये रेट कट केले होते 25 बेसिस पॉईंटनी आणि सिस्टममध्ये जी लिक्विडिटी एकदम टाईट होती ती पण आता काइंड ऑफ इझी केली आहे. त्यामुळे RBIचा सपोर्ट आहे की इकॉनॉमीला कसं ग्रोथ सपोर्ट मिळेल त्या दृष्टिकोनातनं आता बघतात आहे. त्यामुळे आता हळूहळू ग्रोथ आपली परत वाढत चालली आहे. पण दुसरा जो घाट तुम्ही म्हणालात, जो US टॅरिफ्समुळे जो आले, अनसर्टन्टी आले आहे, तिकडनं आपण माझ्या मते आपण हळूहळू बाहेर पडतो, पण आपण त्याच्यामध्ये पूर्णपणे बाहेर अजून आलेलो नाही आहे. कारण ह्याच्यामध्ये अजून पण आपला, जसं तुम्ही बघाल, ट्रम्प प्रत्येक दिवशी काय ना काहीतरी नवीन ट्विट करत असतो, बरोबर? आणि अजून काय तो करू शकतो त्याला कोणी काय सांगू शकत नाही. त्याच्यामुळे तिकडे अजून आपल्याला थोडंसं बघायला की त्याच्यात बघायला की US मध्ये किती इम्पॅक्ट येऊ शकतो, राईट? Because US मध्ये जर इकॉनॉमी रिसेशन मध्ये जर गेली तर त्याचा इम्पॅक्ट सगळ्यांना होईल, मेन प्रत्येक इकॉनॉमीला त्याच्यामध्ये इम्पॅक्ट येईल. तर तो आपल्याला अजून एक एक जे पिक्चर आहे ते अजून आपल्याला क्लिअर नाहीये. त्याच्यामुळे दुसरा जो घाट आहे तिकडनं आपण अजून बाहेर पडतोय, पण अजून आपल्याला पूर्णपणे त्याच्यामध्ये बाहेर आपण अजून पडलेलो नाही असं मला म्हणता येईल.
बरोबर. तर तुम्ही जो सांगताय पुढचा प्रवास तो कॉशियस असू शकतो किंवा कॉशियस भूमिका ठेवून आपण पुढचा प्रवास करणं गरजेचं आहे असं सगळ्यांना वाटतंय. मात्र आता पुढे पाहता हा रस्ता सुसाट मार्गाचा असेल का त्यामध्ये अजूनही काही अडथळे येऊ शकतील? म्हणजे 90 दिवसांचा पॉज आहे, पण 90 दिवसानंतर कदाचित काहीतरी गडबड होऊ शकते अशी भीती आहे शेवटी.
हो, म्हणजे असं म्हणतो ना की एकदम इकडनं सगळं क्लिअर झालंय आणि आपण सुसाटपणे जसं मार्केटमध्ये कोविड नंतर ओके जशी रॅली आली होती, राईट, आणि मार्केट एका डिरेक्शननीच वरती गेलो होतं, I think तो आता आपल्या त्याच्यामध्ये आपण बाहेर पडलो आहे. आता इकडनं थोडे चढ उतार मार्केटमध्ये राहतील, पण बऱ्यापैकी I think अशी इंडियाचा दृष्टिकोन बघाल तर जे बरेच नेगेटिव्ह होते, राईट, डोमेस्टिक नेगेटिव्ह होते, ते आपल्याला आता हळूहळू आपण त्याच्यातून बाहेर पडतो आहोत आपण, राईट. ग्लोबल अनसर्टन्टीमुळे जो काय इम्पॅक्ट येऊ शकतो त्याचा थोडाफार आपल्याला इम्पॅक्ट होईल, पण जसं म्हटलं की इंडियाचा जास्ती US trade बरोबर इथला एवढा जास्त त्याच्यावरती इम्पॅक्ट नाही आहे. आणि डोमेस्टिकली जर बघाल तुम्ही तर एक दोन तीन गोष्टी चांगल्या झाल्या. एक तर ऑइल प्राइसेस खालती आले बऱ्यापैकी, ऑलमोस्ट $80 पासून ऑइल $65च्या आसपास आलं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आपल्याला गव्हर्नमेंटला पण एक बऱ्यापैकी सेव्हिंग मिळतं आणि त्याचा फायदा गव्हर्नमेंट एक्सपेंडिचरसाठी करू शकतो. सो ते एक इम्पॉर्टंट. इन्फ्लेशन जे होतं ते लास्ट मागच्या वर्षी बऱ्यापैकी वरती होतं. आता इन्फ्लेशन RBIचं जे रेंज आहे, टार्गेट रेंज 4%, त्याच्या आधी आता आसपास आलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला दिसतंय की इंटरेस्ट रेट कट्स अजून आपल्याला आम्हाला वाटतंय की इकडनं अजून आपल्याला अजून 50 basis point interest rate cut होईल. तर ह्या सगळ्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर इकडनं ह्याच्या पुढे इंडियाची जी वाटचाल आहे, इकॉनॉमीची वाटचाल आहे, ती हळूहळू आपल्याला इम्प्रूव्ह होताना दिसते आणि त्या दृष्टिकोनात मार्केट पण इकडनं हळूहळू रिकव्हर होईल. ग्रोथ पण जी आहे, कंपनीची अर्निंग ग्रोथ आहे, राईट, ती ह्या वर्षी मागच्या म्हणजे FY25 आता हा जो आपला फायनान्शियल इयर झाला त्याच्यामध्ये बऱ्यापैकी खालती आली होती, राईट. I mean almost nifty ची जर बघाल तुम्ही जे अर्निंग ग्रोथ आहे ती 5%च्या आसपास येण्याची संभावना आहे. पण ती आम्हाला परत पुढच्या वर्षी म्हणजे ह्या वर्षी FY26 मध्ये अराउंड 10-12%च्या आसपास येताना दिसते आहे. त्यामुळे इकडनं आपल्याला वाटते की थोडा मार्केटची जे ट्रेंड राहील, ते जरी वरती खालती झालं, वलटले तरी पण इकडनं हळूहळू इम्प्रूव्ह होताना आम्हाला दिसते.
ओके सर, आता पुन्हा एकदा जो विषय सगळ्यात जास्त चर्चेचा आहे तो म्हणजे चौथे क्वार्टरली रिझल्ट जे आहेत त्याबद्दलचे, ते कसे असतील असा अंदाज प्रत्येकजण मांडण्याचा प्रयत्न करतोय. तुमचं चौथ्या तिमाहीतील निकालांबाबतचा काय नेमका अंदाज आहे?
तुम्ही बघाल तर लास्ट 2 क्वार्टरपासनं जे निर्णय येतात कंपनीचे, ओके, ते एवढे काय चांगले आलेले नाही आहेत, राईट? सो या क्वार्टरमध्ये पण, फोर्थ क्वार्टरमध्ये पण आम्हाला असं वाटतं की ओव्हरऑल जर तुम्ही ग्रोथ बघाल, nifty बघितलं आपण समजा, त्याची जी कंपनीज आहेत त्यांची ओव्हरऑल अर्निंग ग्रोथ आम्हाला वाटते की अराउंड 3-4%च्या आसपास असेल. तर या वर्षी पण एक तर बऱ्याच कंपनीमध्ये मार्जिनचं प्रेशर आहे, त्याच्यामुळे जरी टॉपलाईन ग्रोथ जरी 9-10%च्या आसपास असली तरी मार्जिन प्रेशरमुळे दी प्रॉफिट ग्रोथ जी आहे ती अराउंड 3-4%च्या आसपास असेल. आणि पूर्ण वर्षाचा आपण बघाल तुम्ही ग्रोथ, तर ती पण त्याच्या आसपासच आपल्याला असण्याची अपेक्षा आहे. पण एक पॉझिटिव्ह असं आहे की पुढच्या वर्षी, ह्या वर्षी FY26 मध्ये, ओके, मी असं म्हटलं आधी की ती ग्रोथ आम्हाला दिसते की अराउंड 12-13%च्या आसपास असू शकते. त्यामुळे हळूहळू इकडनं जे पुढचे जे क्वार्टर्स येतील तिकडे तुम्हाला एक तर बेस इफेक्ट चांगला असेल आणि ओव्हरऑल जो मार्जिन जो प्रेशर होता, कमॉडिटी प्राइसेस पण आता हळूहळू खालती यायला लागलेत, त्याचा एक बेनिफिट कंपनीजला मिळू शकेल. आणखी या वर्षी आपण परत जी अर्निंग ग्रोथ आहे कंपनीची ती आपला परत डबल डिजिटमध्ये येण्याची संभावना आहे.
ओके सर, गेली अनेक वर्ष गुंतवणूकदारांचे, विशेषतः म्युच्युअल फंडांचे आवडते IT share हे झळाळी गमावताना दिसत आहेत असं बोललं जात आहे, याबद्दल तुमचं मत काय आहे?
IT कंपनीजमध्ये इनफॅक्ट जसं जसं ट्रम्प निवडून आल्यानंतर, राईट, बघितले आपण, जसं कन्सर्न झालं की टॅरिफ्स लागणार आहेत, US जी इकॉनॉमी आहे, ओके, ती थोडी स्लो डाऊन होईल किंवा रिसेशन जाऊ शकते. त्यामुळे लास्ट 3 महिन्यामध्ये आपण बघितले की IT companies के जे शेअर्स आहेत त्यांचे जे भाव आहेत ते बऱ्यापैकी खालती आले. इनफॅक्ट ऑलमोस्ट 25% काही काही स्टॉक्स खालती आलेले आहेत. त्यामुळे आम्हाला असं वाटते की बऱ्यापैकी जी नेगेटिव्हिटी आहे, राईट, जो एक कन्सर्न आहे की IT कंपनीजची ग्रोथ कमी होईल. आणि बघितले तर आता आपण जे रिझल्ट आले आहेत आता IT company तिकडे थोडी त्याच्यामध्ये अर्निंग्समध्ये डाऊनग्रेड आलेली आहे. पण मला असं वाटते की जरी आउटलुक IT कंपनीजचा एवढा काही चांगला नाही आहे पुढच्या काही क्वार्टर्समध्ये, पण बऱ्यापैकी ते ऑलरेडी प्राइसमध्ये डिस्काउंट झालेलं आहे. त्याच्यामुळे इकडनं जास्ती आम्हाला वाटत नाही की जास्ती डाऊनसाईड आहे. हा, एक ग्रोथ पण IT कंपनीजमध्ये पण एवढी जोरदार राहणार नाही जी आपण कोविड नंतर बघितली होती.
बरोबर.
त्यामुळे या सेक्टरमध्ये आपल्याला इकडनं मॉडरेट रिटर्न्स एक्सपेक्ट आपण करू शकतो. अजून एक IT कंपनीचं पॉझिटिव्ह असं आहे की ह्या कंपनीज त्यांची जे कॅश फ्लो आहेत, राईट, ते बऱ्यापैकी चांगले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचं जे डिव्हिडंड यील्ड आहे कंपनीजचं, ओके, ते आता आणि प्राइस कमी झाल्यामुळे बऱ्याच कंपनीचं जे डिव्हिडंड यील्ड आहे तो ऑलमोस्ट 3 ते 5%च्या आसपास आहे. त्याच्यामुळे आपल्याला एक ते कुशन मिळतं की डिव्हिडंड यील्ड आणखीन आपण प्राइस अप्रिसिएशन दोन जर कंबाईन केलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला इकडनं डाऊनसाईड जास्ती आता इकडनं माझ्यामध्ये आम्हाला तरी वाटतं की इकडनं नाहीये. आणि जे लॉंग टर्म इन्व्हेस्टर्स आहेत, राईट, त्यांना ह्या सेक्टरमध्ये आता इन्व्हेस्ट करायला माझ्या मते काही हरकत नाहीये, कारण काय एखाद दोन वर्षानंतर परत आम्हाला वाटते की IT सेक्टरमध्ये जे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे AIच्या वरती किंवा डिजिटल वरती, ओके, ते कंटिन्यू राहील. फक्त थोडा काळाकरता आपल्याला तिकडे थोडंसं स्लो डाऊन आता जाणवत आहे.
ओके सर, तीन गोष्टी आहेत. एक तर मान्सूनचा अंदाज हा सकारात्मक आहे, दुसरी महागाई नियंत्रणात आहे आणि तिसरी रेट कट करण्यात आलेले आहेत आणि कदाचित भविष्यामध्ये ते आणखी होण्याची शक्यता आहे. या सगळ्या गोष्टी आणि बाजार यांचा संबंध नेमका कसा लावायचा?
जसं मी म्हटलं की इन्फ्लेशन खालती आल्यामुळे RBI की आता बरेच पॉवर आहे की जे आपण लिक्विडिटी इम्प्रूव्ह करू शकतो, राईट. आपण बघितलं की बँकिंग सेक्टर एक जो होता, जो सर्वात महत्वाचा सेक्टर आहे, राईट, ज्याला not only मार्केटमध्ये पण जास्ती वेटेज आहे पण इकॉनॉमीसाठी पण खूप इम्पॉर्टंट आहे. तिकडे आता लिक्विडिटी इम्प्रूव्ह झाल्यामुळे जो डिपॉझिट ग्रोथ वरती जो प्रेशर होता, राईट, बँकिंग डिपॉझिट ग्रोथ वरती, ओके, तिकडे आपल्याला थोडी इम्प्रुव्हमेंट आता दिसू शकेल. आणि बरेच जे रेग्युलेशन पण RBI जे बँक्सवरती टाईट केले होते मागच्या वर्षी, ते पण आता थोडेसे रिलॅक्स झाल्यामुळे आता बँकेचं क्रेडिट ग्रोथ वाढू शकतो आणि त्याच्यामुळे थोडा इकॉनॉमीला पण एक चालना मिळू शकते. दुसरं म्हणजे इंटरेस्ट रेट्स कमी झाल्यामुळे कन्झम्पशन जो आहे, राईट, तो आपण बघाल तर इकॉनॉमीमध्ये कन्झम्पशन जो एक लार्ज कंपोनंट आहे GDP मध्ये, तिकडे बऱ्यापैकी स्लो डाऊन झालं होतं. आणि तिकडे आता आम्हाला जर इंटरेस्ट रेट कमी आले, कमी झाले तर जे सेव्ह जे जे कन्झ्युमर आहे त्यांच्याकडे जो डिस्पोजेबल इन्कम आहे तो थोडा वाढू शकतो. त्यामुळे कन्झ्युमर ओरिएंटेड जे सेक्टर आहे ज्यांना लास्ट मागच्या वर्षी बराच इम्पॅक्ट झाला होता, ओके, तिकडे आपल्याला थोडी इम्प्रुव्हमेंट दिसू शकते. आणि बजेटमध्ये पण जसं आपण बघितलंय की फायनान्स मिनिस्टरनी 1 लाख रुपयाची टॅक्स सेव्हरला एक तऱ्हेसे एका तऱ्हेने एक इन्सेंटिव्ह मिळाला आहे, तो पण परत मार्केटमध्ये आपल्या कन्झम्पशनमध्ये येऊ शकतो. आणि मान्सून पण चांगला, यावर्षीचा आउटलुक पण चांगला दिसतंय. त्याच्यामुळे जी रुरल इकॉनॉमी आहे, राईट, तिथे पण आम्हाला असं वाटतंय की ह्या वर्षी एकतर पीक चांगलं असेल आणि रुरल इन्फ्लेशन कमी आल्यामुळे त्यांचं जे इन्कम आहे, ओके, रुरल वर्कर्स, ते पण चांगलं असू शकतो. त्यामुळे कन्झ्युमर सेक्टर जो आहे तो इकडनं आपल्याला इम्प्रूव्ह होताना दिसतोय. तो ओव्हरऑल माझ्या मते इंडियाची जीडीपी ग्रोथ आहे ती अराउंड 6.25%च्या आसपास यावर्षी आपल्याला आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. जरी ग्लोबल इकॉनॉमीमध्ये जरी कन्सर्न असलं तरी त्याचा इम्पॅक्ट आम्हाला वाटत नाही की जास्ती अराउंड 20 to 30 basis पॉईंटचा त्याच्या जास्ती आपला इम्पॅक्ट येऊ शकतो. तर सगळ्या दृष्टिकोनात बघितलं तर सिच्युएशन जर बघाल इंडियाच्या दृष्टिकोनातनं तर एक वर्षापूर्वी किंवा 6 महिन्यापूर्वी सिच्युएशनपेक्षा तर बऱ्यापैकी आपल्याला इम्प्रुव्हमेंट दिसते आहे.
सर, एक काही दिवसांपासून चिंताजनक बातमी बघायला मिळत होती की SIP मधला इनफ्लो हा कमी झालेला आहे. ही तात्पुरती बाब आहे का पुन्हा एकदा जेव्हा मार्केट वर जायला सुरुवात झालेली आहे गुंतवणूकदार SIP कडे वळतील असं वाटतंय?
तर बघा, SIP मध्ये जरी थोडीशी जे न्यू SIPs आहेत त्याच्यामध्ये जरी जरा जरा नंबर्स कमी आले आहेत, पण ओव्हरऑल जो SIP जो नंबर आहे तो साधारणपणे अराउंड 26,000 कोटीच्या आसपास आहे, तो तिकडे स्थिर आहे. त्यामुळे या वर्षी म्हणजे ह्या सायकलमध्ये आपण बघितलंय की जे इन्व्हेस्टर्स आहेत ते बऱ्यापैकी मच्युअर झालेले आहेत. पूर्वीच्या काळात बघितलं होतं अर्ली सायकलमध्ये जेव्हा मार्केट जोरात खालती यायचं तेव्हा इन्व्हेस्टर्स SIP stop करायचे कम्प्लिटली आणि रिडेम्पशन जायचे. तर बऱ्यापैकी I think investor mature झाले, त्यांना माहिती आहे की जेव्हा मार्केट खालती येतं शॉर्ट टर्म मध्ये तर त्याच्यामुळे पॅनिक करण्याची काही गरज नाहीये. ओव्हरऑल आउटलुक जे आहे इंडियन इकॉनॉमीचं चांगलं आहे, त्यामुळे तुम्ही जर इन्व्हेस्ट केलं, इव्हन जेव्हा मार्केट खालती येतं तेव्हा पण तुम्ही इन्व्हेस्ट केलं SIPच्या थ्रू, तर तुमचं ऍक्च्युली जी ॲव्हरेजिंग होते, राईट, त्याचा तुम्हाला लॉंग टर्म मध्ये फायदा मिळू शकतो. त्यामुळे मलाच नाही असं वाटत की SIP जे फ्लोज आहेत ते खूप प्रमाणात खालती इकडनं जातील. इन्व्हेस्टर्स I think Indian economy बद्दल अगर आत्मविश्वास आहे आणि कॉन्फिडन्स अगर आहे तर ही जी मार्केटमध्ये जे करेक्शन आहे तिकडे इन्व्हेस्टर माझ्या मते ते एक ऑपॉर्च्युनिटी आहे. जे लॉंग टर्म इन्व्हेस्टर त्यांना सेम स्टॉक्स जे एक वर्षापूर्वी एक्सपेन्सिव्ह होते ते तुम्हाला आता बऱ्यापैकी आता कमी भावात मिळतात आहे. त्याच्यामुळे ही एक उत्तम संधी आहे लोकांना की अक्युमुलेट करण्याची. मी म्हणत नाही की तुम्ही अग्रेसिव्हली मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करा लमसम, पण SIP जे आहेत ते जर कंटिन्यू केले तर त्याच्यामध्ये तुम्हाला लॉंग टर्म मध्ये फायदा मिळू शकतो.
ओके सर, गुंतवणूकदारांना थोडी माहिती व्हावी म्हणून की गेल्या काही दिवसात जी चढ उतार आपल्याला बघायला मिळालेला आहे, जी घुसळण झालेली आहे, त्यानंतर कोणती सेक्टर्स आता चांगली वाटायला लागलेली आहेत आणि जी खूप आकर्षक बनलेली आहेत?
तर तुम्ही जर सेक्टर्स बघाल तर डोमेस्टिक जे फेसिंग सेक्टर्स आहेत, राईट, इकॉनॉमी, I think ते तिकडे त्याला जास्ती इम्पॅक्ट नाही. जे ग्लोबल स्लोडाऊन, टॅरिफचा जो इम्पॅक्ट आपण म्हणतो, अनसर्टन्टी आहे, तिकडे कमी आहे. जसे की बँकिंग सेक्टर किंवा फायनान्शियल सर्व्हिसेस सेक्टर आहे, त्याच्यामध्ये जर इंटरेस्ट रेट जो कट आता झाला आहे आणि पुढे पण जो होईल त्याचा benefit financial services sector specially, कारण त्यांची जी रॉ मटेरियल आहे ती बेसिकली फंड्स आहेत, राईट? आणि त्याचे जर रेट्स कमी झाले तर त्यांचे मार्जिन्स आहेत, ओके, त्यांचा त्यांना फायदा मिळू शकतो. आणि हा जो सेक्टर आहे तो लास्ट मागच्या वर्षी बऱ्यापैकी अंडर परफॉर्म केल्यामुळे त्यामध्ये व्हॅल्युएशन जे म्हणतात तुम्ही ना, ते सर्वसाधारणपणे ठीक आहेत, म्हणजे एवढे एक्सपेन्सिव्ह नाही. तर फायनान्शियल सर्व्हिसेस एक सेक्टर आहे जो आपण बघू शकतो आणि ओव्हरऑल रिटेल क्रेडिट ग्रोथ परत जर इम्प्रूव्ह झाली तर त्याचा पण आपल्याला ग्रोथमध्ये तिकडे आपण बघू शकतो. तसंच इन्शुरन्स सेक्टर आहे, राईट? त्याच्यामध्ये पण आपल्याला आम्हाला दिसते की मागच्या वर्षी थोडी स्लोडाऊन झाली होती, पण ओव्हरऑल स्पेशली लाईफ इन्शुरन्स तुम्ही बघाल त्या कंपनीज आहेत त्याच्यामध्ये पण काइंड ऑफ स्टेडी ग्रोथ आम्हाला दिसते इकडे. आणि तिथे पण व्हॅल्युएशन्स, ओके, लॉंग टर्म त्यांचे जे आहेत व्हॅल्यू त्याच्या दृष्टिकोनातून बघितले तर बऱ्यापैकी चांगले आहेत. आणि काही काही सेक्टर जे अंडर परफॉर्म केले आहेत मागच्या वर्षी, जसे सिमेंट झालं फॉर एक्झाम्पल, ओके, जिकडे आपल्याला बऱ्यापैकी मार्जिनमध्ये कॉन्ट्रॅक्शन होतं, तिथे पण ह्या वर्षी आम्हाला असं दिसतंय की मार्जिन इम्प्रुव्हमेंट होईल तिकडे. तर आणखी ऑइल अँड गॅस सेक्टर आहे काय, PSUs पण बघाल तुम्ही तर PSUs मध्ये पण बरीच करेक्शन आलेली आहे. तर बरेच PSU stocks आहेत ते चांगल्या लेवलला आले आहेत, जिकडे तुम्हाला व्हॅल्युएशन्स पण कम्फर्टेबल आहेत आणि डिव्हिडंड यील्ड पण बऱ्याच PSU कंपनीजमध्ये त्यांनी त्याचा डिव्हिडंड पे आउट वाढवल्यामुळे तुम्हाला डिव्हिडंड चांगला मिळतोय तिकडे. ते पण एक तऱ्हेचे आपल्याला एक सपोर्ट देतो डाऊनसाईड प्रोटेक्शनच्या दृष्टिकोनातून.
धन्यवाद पाटील सर, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. या कार्यक्रमात इथेच थांबूया. मात्र निरोप घेण्यापूर्वी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की money time हा गुंतवणूकदारांना अर्थसाक्षर बनवण्यासोबतच गुंतवणुकीसाठीचे उत्तम आणि कायदेशीर मार्ग कोणते हे सांगणारा एकमेव कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी 4:30 वाजता प्रसारित होतो. गुंतवणुकीसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा विषय, नव्या संधींबद्दलची सखोल माहिती घेऊन. तोपर्यंत पाहत राहा NDTV Marathi.